राज्यात खातेवाटपाच्या संघर्षानंतर पालकमंत्री कोण होणार याकडे लक्ष लागलेलं असताना पालकमंत्री ज्या ज्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या निवडणुका आहेत तेथे भाजपाचाच पालकमंत्री झालेला दिसत आहे. त्यामध्ये भाजपाचा वर्चस्व असला तरी अजितदादांना सुद्धा तेवढंच महत्त्व दिलेलं आहे. नेमकं कोण आणि कोणत्या जिल्ह्यात कोणता पालकमंत्रीपद झालेला आहे त्याची ती संपूर्ण यादीच आपण वाचूया. यामध्ये शिंदे गटाला हवे असलेले जिल्हे मात्र भेटलेले नाही. त्यामध्ये दादांना असं वजनदार पालकमंत्रीपदाचा जिल्हा भेटलेला आहे. त्यामध्ये आपण बघूया कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांना पालकमंत्रीपदी विराजमान होण्याची संधी आलेली आहे. त्यानंतर कोकणातून उदय सामंत, रत्नागिरी हे अगोदरच तिथे पालकमंत्रीपदी होते, त्यामुळे त्यांनाच तो जिल्हा भेटेल. त्यानंतर अतुल सावे, अतुल सावेंना जालना जिल्हा मराठवाड्यातील महत्त्वाचा असा जिल्हा दिलेला आहे. त्यानंतर संभाव्य पालकमंत्री म्हणून बाबासाहेब पाटील यांना लातूर जिल्हा मराठवाड्यातील महत्त्वाचा असा काँग्रेसचा बालेकिल्ला दिलेला आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचं नाव गुलाबराव पाटील. गुलाबराव पाटलांना स्वतःचा जिल्हा म्हणजेच जळगाव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटण्याची शक्यता आहे. त्यानंतर अशोक उईके, अशोक उईके यांना यवतमाळ जिल्हा, जिथे संजय राठोडांना अपेक्षा होती, मात्र इथे अशोक उईके यांना पालकमंत्रीपद भेटतंय. त्यानंतर देवेंद्र फडणवीस, नागपूरचे देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर हे स्वतःकडेच ठेवलेलं दिसत आहे. त्यानंतर आशिष शेलार, येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका बघता आशिष शेलार यांच्याकडे मुंबई उपनगरचं पालकमंत्रीपद जात आहे. त्यानंतर प्रताप सरनाईक, पालघर जिल्ह्यामध्ये शिंदे गटाचं चांगलं नेतृत्व तयार होण्यासाठी प्रताप सरनाईक यांना शिंदेंनी संधी दिलेली दिसत आहे. त्यानंतर नितेश राणे यांच्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे पालकमंत्रीपद आहे ते जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पुढील नाव नाशिक, महत्त्वाचा जिल्हा नाशिक, माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांना जाताना दिसत आहे. त्यामुळे शिंदे गटाचे आमदार हे नाराज झालेले दिसत आहे. त्यानंतर नगर जिल्हा, अहिल्यानगरचे राधाकृष्ण विखे पाटलांना जाऊ शकतं, त्यामुळे विखे पाटलांचं पालकमंत्रीपद हे फिक्स समजलं जातं. त्यानंतर ठाणे जिल्हा, ठाणे जिल्ह्यात गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यात वाद निर्माण झाला असला तरी एकनाथ शिंदेंना ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जाताना दिसत आहे. त्यानंतर मंगल प्रभात लोढा, मुंबई शहरचे पालकमंत्री म्हणून येणाऱ्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्यामुळे त्यांना तेथील मंत्री पालकमंत्रीपद दिलं जाऊ शकतं. त्यानंतर आकाश फुंडकर, बुलढाण्याचे पालकमंत्रीपदी अशोक फुंडकर यांची निवड होऊ शकते. त्यानंतर अजित पवार, अजित पवार हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी विराजमान होतील. चंद्रकांत दादा पाटील हे नाराज झालेले दिसत आहेत.
त्यानंतर जयकुमार रावल, धुळे जिल्ह्यातील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बघता रावलांना संधी दिलेली दिसत आहे. त्यानंतर भाजपाचे संकटमोचक गिरीश महाजन यांना यावेळी फक्त एकच जिल्हा म्हणजेच जळगाव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जाऊ शकतं. त्यानंतर राज्यमंत्री म्हणून असलेल्या मेघना बोर्डीकर यांना परभणी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळू शकतं. तर ही होती संभाव्य पालकमंत्रीपदाची यादी. यामध्ये रायगडचं पालकमंत्रीपदासाठी अदिती तटकरे आणि गोगावले यांच्यात वाद असला तरी यामध्ये अदिती तटकरे यांना हे पद भेटू शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणाला यामध्ये जास्त संधी दिलेली आहे, अजित दादा की एकनाथ शिंदे? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.